नमस्कार महाराष्ट्र. तळेगाव चाकण मार्गावर अवजड वाहनांना सकाळी 8 ते 11 आणि सायंकाळी 5 ते रात्री 8 वाजेच्या दरम्यान प्रवेश बंदी. शिक्रापूर बाजूकडून चाकण मार्गे तळेगाव बाजूकडे जाण्यास व तळेगाव बाजूकडून चाकण मार्गे शिक्रापूरकडे येण्यास हलकी लहान वाहने वगळून सर्व जड व मध्यम वाहनांच्या वाहतुकीस सकाळी 8 ते 11 वाजेच्या दरम्यान आणि सायंकाळी 5 ते रात्री 8 वाजेच्या दरम्यान प्रवेश बंदी करण्यात आली आहे. याबाबत वाहतूक शाखेकडून प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आले आहे. आज रविवार सकाळपासून या आदेशाची अंमलबजावणी होणार आहे. चाकण तळेगाव चौकातून तळेगाव चाकण आणि चाकण शिक्रापूर हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी मुंबई त्याचप्रमाणे रांजणगाव औद्योगिक क्षेत्रात जोडणारा राष्ट्रीय महामार्ग असून तो चाकण तळेगाव चौकातून जातो. तसेच पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 हा देखील सदर चौकातून जातो. तसेच सदर चौकात हलकी जड अवजड वाहनांची तसेच पादचाऱ्यांची देखील मोठी वर्दळ असल्याने सदर चौकात तसेच मार्गावर वारंवार वाहतूक कोंडी होत असून किरकोळ तसेच प्राणांतिक अपघात होऊन जीवितहानी होत असते. सदर चौकातील वाहतूक कोंडी सोडविण्याकरता तसेच होणारी किरकोळ व गंभीर अपघातांना प्रतिबंधित करण्याकरता तसेच सदर चौकातील वाहतूक ही सुरक्षित व सुरळीत होऊन गतिमान होण्याकरता आवश्यक त्या उपाययोजना करणे गरजेचे झाले आहे. तरी सदर मार्गावरून जाणाऱ्या जड मध्यम वाहनांच्या वाहन चालकांनी सकाळी 8 ते 11 वाजेदरम्यान आणि सायंकाळी 5 ते रात्री 8 वाजेच्या दरम्यान नमूद मार्गावर आपली जड वाहने घेऊन येऊ नये असे आवाहन पिंपरी चिंचवड वाहतूक पोलीस शाखेमार्फत करण्यात आले आहे. Bureau report, Swapnil Gaikwad, Chakan.